केलं चालू.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. कन्स्ट्रक्शन बिल्डिंगचं काम चालू आहे, तर आपण अ, सावळी खुर्दमध्ये आलेलो आहे. तर आपले मित्र आहे हा बुद्रुक ना, ते वरती खुर्दमध्ये गेलो मी आधी.
बुद्रुक आहे. हम्म.
तर आपले मित्र आहे शरद भाऊ कवडे, यांनी आपल्याला फोन केला होता.
नाही नाही, ये भैयाची साईट आहे.
ही प्रॉपर्टी संदीप भाऊ आयरे यांची आहे. तर लेबर काम करत होते ते, लेबर आहे ते काम करत असताना त्याला इथं साप जाताना बघितलं त्यांनी. तर आपण थोडीशी मेहनत करू आणि त्या सापाला पकडू. आणि एक- आपण प्रत्येक कन्स्ट्रक्शन साईटला गेल्यानंतर सांगत असतो का कामगार वर्गांना का काळजीपूर्वक का काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. तर असे लाफे वगैरे प्लाय वगैरे पडेल असे त्याच्यामध्ये लपण्यासाठी. आता थंडीचे दिवस चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये साप जास्त उभीची जागा शोधण्यासाठी येत असतो.
हा ना.
माणसाच्या हातात होता तो, तो कुठे हातात पकड
हा का?
त्या कधीच पळी काळी होती.
त्याच्या हातात आला, ते घाबरला, माझ्याकडे पळत आला.
तेव्हा ती पळी ती जा तिकडे फेकून दिली नाही, म्हणलं असा हक्का मारावा.
बघू कोणत्या प्रकारचा साप आहे.
हा. ती गोणच कुठं पकडली?
या या टाकी खाली नाही हो.
ते घाबरते.
खिळे आहे, नजर हुकायची, दुर्घटना घडायची.
भैया लाल बोलून घ्या.
हा.
हा ना, लाल जीव घालावा लागेल ना.
आणि दोन दिवसापूर्वी आपण इथं ना घरामध्ये अं, एक घोणसवर घोण जातीला साप पकडला होता कपाटाच्या पाठीमागे, कोबरनी, रवींद्र कोबरनी.
कुठे इथंच बघा. हो ना.
तर खिळे भरपूर आहे, पायामध्ये भरायची, त्यामुळे थोडस काळजीपूर्वकच काम करावं लागत आहे. मित्रांनो बघू शकता
दामिनी दामिनी
दामिन.
धामण जातीला साप आहे.
दामन.
तर ते कवडे, त्यांचं आडनाव कवडे, पण हे पोऱ्या कवड्याचा बोलत होता लेबर.
रमेश दे जरा.
आपण पकडलेला आहे त्याला.
हाय हाय. अरे मसाले की
धामण जातीतला बिनविषारी वर्गातला साप आहे.
नाही इथं.
मरण ती मध्ये मसाल्याचं.
तर बिन बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. गरमीच्या उभीची जागासाठी आलेला होता इथं. तर आपण बॉटलमध्ये पॅक करू आणि पर्यावरणाच्या दिवशी त्याला सोडून देऊ.
इकडे घे, रोड रोडला घे.
त्याला तो म्हणलाच आता.
नीली थैली होंगी देखो उसमें. चालेल.
गेले गेले.
आवाज कसा आहे? झाकण दे. झाकण लय भारी. त्याला फार घाम आला.
जागृत झाला काय तो?
दोघांना.
सुखरूपरित्याने आपण सापाला पकडलेलं आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो.